महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
वर्षाचे पालखी सोहळ्याला भक्त निघाले कार्ले डोंगराला. आईचा सोहळा सजतोय. जन्माला येऊन आपण भरपूर जमवतो, कमवतो, पण असा एक आनंदाचा सोहळा एकविरेचा पालखीचा कार्ले डोंगराला भरतो. पाप पुण्याच्या राशी जमवल्या उराशी, पण जन्माला येऊन भेट नाही आईची, तर काय फायदा जगण्याशी. महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आई एकविरा देवीची कार्ले लोणावळा येथे तारीख 4 एप्रिल 2025 रोजी साजरा करण्यात येत आहे. आगरी कोळी बांधवांचा मोठा सण म्हणून प्रत्येकजण न चुकता आईला भेटण्यासाठी निघतो. असाच रोहा तालुक्यातील खारापटीची मानाची पालखी घेऊन एकविरा भक्त कार्ले डोंगराला प्रस्थान करण्यासाठी सज्ज झाले आहेत. मुखी आईचा जयघोष, मनी निस्वार्थ भाव ठेवून एकविरा आई भक्त आईच्या भेटीची ओढ असलेल्या जीवाला शांती समाधान लाभावे, धंद्याला बरकत यावी या हेतूने जात आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी ही कोळी बांधव मोठ्या संख्येने गडावर हजर होतात. आईचा नयनरम्य सोहळा पाहून प्रत्येक अतृप्त आत्मा भारावून जातो. असा भव्य दिव्य सोहळा पाहून प्रत्येक भक्त आनंदात नाचत गाचत आईचे दर्शन घेऊन आपल्या परतीच्या प्रवासाला निघतो. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा.